नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू, परभणी या ठिकाणी कापूस बाजारभावाच्या पावत्या मिळालेल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी मित्र आहेत, आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आपल्याला पावती मिळालेली शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे तीस रुपये क्विंटल. पुढील पावती सेलू या ठिकाणी रेंटच कापूस आहे सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी दर आहे सात हजार तीस रुपये क्विंटल. पुढील पावती कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणची सात हजार दहा रुपये क्विंटल सुपर क्वालिटी दर आहे. पुढील पावती परभणी या ठिकाणी सहा हजार तीनशे पाच रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मानवत या ठिकाणी सात हजार पंधरा रुपये क्विंटल सुपर क्वालिटी कापूस दर. पुढील पावती आहे मानवत या ठिकाणी सात हजार पाच रुपये क्विंटल, सहा हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल सुपर क्वालिटी दर. पुढील पावती आहे परभणी या ठिकाणची सहा हजार आठशे पंचवीस रुपये सुपर क्वालिटी कापूस दर. पुढील पावती मानवत या ठिकाणी सात हजार चाळीस रुपये क्विंटल. पुढील पावती सेलू या ठिकाणी सहा हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल सुपर क्वालिटी कापूस दर.